हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला असा व्हिडिओ शेअर करणार आहे की ते म्हणजे संगीत खुर्ची. तर ही संगीत खुर्ची छोट्या मुलांचं आता चालू आहे आणि मोठ्यांचं पण होणार आहे, पण नेक्स्ट टाईम होणार आहे. तर मग आता हे छोट्या मुलांचं चालू आहे. तर पाहू शकता असा हा मी पूर्ण व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. तर मग चला आज बघूया आपण संगीत खुर्ची. आणि हे आहे गणपतीच्या निमित्ताने ही इथे त्यांनी ठेवलेली आहे ही संगीत खुर्ची. आणि पहा तुम्ही सर्व लहान लहान मुलं आहेत आणि सर्व हे संगीत खुर्चीचा एन्जॉय घेतात. आणि त्यांनी एक म्हणजे जास्त मुलं असल्यामुळे एका वेळेस दोन खुर्च्या त्यांनी बाहेर काढलेल्या होत्या. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असा हा कार्यक्रम हे पहा. आणि खूप छान मुलं एन्जॉय करतात आणि आनंद घेतात ह्या संगीत खुर्चीचा. तर तुम्ही बघा किती सुंदर असं हे त्यांना आणि आनंद उत्साह होतोय. तर पहा तुम्ही, आणि एकाच वेळेस दोन मुलं बाहेर निघतायत कारण उशीर झाला होता, 10 वाजून गेले होते. आणि अजून मोठ्या बायकांचा पण ते घेणार होते आणि जेंट्सचा पण घेणार होते. पण मी फक्त खेळले, पण माझे थोड्याच वेळ खेळली. तर तुम्ही पाहू शकता मी आऊट झाले का मी लगेच घरी आले, कारण घरी मला काम होतं दुसरं, त्यामुळे मी पूर्ण शूट नाही घेऊ शकले. पण मुलांचं हे पूर्ण आहे. तर हे पाहू शकता मुलं आत्ताच बरेचसे निघलेले आहेत, कारण ते खूप फास्ट फास्ट घेत होते, कारण उशिरा सुरू केल्यामुळे. तर पाहू शकता हे असे मुलं मस्त एन्जॉय करतात संगीत खुर्चीचा. आणि काही काही पडतायत पण, ते खुर्ची ढकलली तर पडली, पण घाईनी बसायला गेला तर पडायलाही लागला होता. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्या संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू आहे. आणि हा तुम्हाला मी पूर्ण ब्लॉग दाखवणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही पाहू शकता इतकी जास्त तब्येत असूनसुद्धा हा मुलगा किती सुंदर प्रकारे खेळतोय. अजिबात शेवटपर्यंत आऊट नाही झाला, फक्त शेवट केला त्याला आऊट, म्हणजे लास्टला, तोपर्यंत तर नाही झाला. आणि आला असता पण काही काही वेळेस कसं असतं ते होतंच. आणि खेळ म्हटलं का हारजीत असतेच, त्यामुळं हार आणि जीत हे दोन्ही एकाच बाजूचे हे आहेत. तर तुम्ही पाहू शकता. तर पण एवढं आहे की कोण कोणत्या प्रकारे खेळतात, जे जरा हुशार आहे तेच व्यवस्थित खेळू शकता असं म्हणायला काही हरकत नाही, कारण ते एक ट्रिकच आहे. तर तुम्ही पाहू शकता हे कसे पळत आहे, हा किती बघा हा एकदम त्याची तब्येत आहे, तो कडेला आल्यावरच फक्त स्लोनी चालायचा आणि मध्ये एकदम दमाने चालत होता. तर तुम्ही पहा कसा चालतोय, एकदम दमाने चालतोय. आणि ज्यावेळेस शेवट इकडल्या कडेला आणि तिकडल्या कडेलाच तो असा फास्ट चालायचा. तर पाहू शकता तुम्ही, तो अजिबात पळत नव्हता कारण त्याला खूप घाम येत होता. आणि छान असं संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू आहे आणि सगळे लोक त्यांना एकटक लावून पाहतात, कारण की कोण जिंकणार आहे कोण हारणार आहे हा त्यांचं चालू आहे. तर पहा तुम्ही, छान प्रकारे त्यांचं चालू आहे. हे पहा झालं. खूप फास्ट फास्ट घेत आहेत ते. 4-5 मुलं राहिलेत अजून, कारण खूप खूप मुलं होते, 20-25 मुलं तर सहज असतील. एवढ्या मोठ्या लांब खुर्च्या गेल्या होत्या, त्यामुळे त्यांनी 2-2 खुर्च्या काढल्या बाजूला. आता 3 खुर्च्या राहिलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आता 2 राहिलेल्या आहेत. आणि सुंदर चाललेला आहे त्यांचा कार्यक्रम. हा पहा, हा काळा शर्टवाला जिंकला. आता बायकांचा राऊंड चालू झालेला आहे, हे पाहू शकता. मी पण पाचव्या राऊंडला मी पण आऊट झालेली आणि आऊट झालेले तोपर्यंतच मी घेतलेला आहे व्हिडिओ. आणि नंतर मी घरी आले, त्यामुळे मी शूट नाही घेऊ शकले. तर तुम्हाला पाहू शकता तुम्ही. आणि ही पर्पल कलरचा टॉप आहे, ती बाई जिंकलेली सगळ्यात म्हणजे लास्टपर्यंत ती खेळली, ती जिंकलेली आहे लास्टच्या राऊंडला. तिचा व्हिडिओ नाही घेऊ शकले कारण मी घरी आल्यामुळे मग तिचा व्हिडिओ नाही घेतला.
अशी ही मोठ्या बायकांची पण संगीत खुर्ची होती आणि खूप छान ना कधीतरी एन्जॉय करायला. मी पलीकडली खुर्ची सोडून आज दुसऱ्या खुर्चीवर बसले, कारण मी लक्षच दिलं नाही. इकडे पाहता पाहताच पलीकडे बघितलंच नाही, पलीकडली खुर्ची सोडली आणि पुढच्या खुर्चीवर येऊन बसले. मला बऱ्याचशा बायका म्हटल्या ती खुर्ची मी बघितलीच नाही, एवढी घाई होती तर समोरच पाहत होते. तर पाहू शकता अशा प्रकारे खेळण्याचं हे चालू आहे. खूप सुंदर मजा वाटत होती. लहानपणी खूप खेळायचो, लहानपणीची आठवण आहे ही. काही बायका नाही खेळत कारण त्यांना लाज वाटते, पण जाऊ द्या ना, जिंकणार तर जिंकणार, हरणार तर हरणार, असं काय तिथे काय ट्रॉफी देतात, एक बिस्किट फिस्किट काय देत असतील, पण खेळायला महत्त्व आहे, सहभागी व्हायला पण नाही होत काही काही बायका, पण दुसऱ्यांची मजाक उडवायची मस्त बसतात, अशा ह्या बायका असतात. पण आम्ही चांगले छान असं एन्जॉय केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हेच दिवस आहे, तर परत थोडं आपण असं करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असा व्हिडिओ माझा कंप्लीट होत आलेला आहे. आणि बघा तुम्ही खूप, तुम्हीही कधी असा कार्यक्रम असला तर नक्की भाग घेत जा, कारण आपण भाग घेतला तरच आपल्याला कळणार आहे आणि खेळलो तरच आपल्याला समजणार आहे. आणि एक ही आठवण आहे, लाजण्यासारखं असं काहीच नाही आहे. तुम्ही पाहू शकता ही बाई जिंकलेली. असा हा आमचा कार्यक्रम बराच वेळ चालला. आता नवरात्रात स्पेशल काही येईल. आता गणपती झाले का नवरात्र चालू होणार आहे आणि तोही मी एक व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. पण खूप छान वाटत होतं खेळायला.
खूप मस्त वाटत होतं आणि मी बराच वेळ खेळली आणि नंतर चौथ्या पाचव्या राऊंडला मीही आऊट झालेली होते. नीट झोप आहे. असो असो झोप. खूप सुंदर असा मस्त कार्यक्रम चालला होता. ही पहा किती स्लोनी चालली आहे. खुर्ची जवळ असली का ती स्लोनी चालते आणि गाणं म्हणजे गाणं बंद झालं का पटकन बसण्यासाठी ती अशी फास्ट चालत नव्हती. हे पाहू शकता, आत्ता मी आऊट झालेली आहे. असा हा माझा व्हिडिओ.